हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? बऱ्या आहेत ना? स्वागत आहे तुमचं. सॉरी, आजचं चुकलं बाबा. आज हॅलो फ्रेंड फ्रेंड्स नाही बोलायचं होतं, आज बोलायचं होतं नमस्ते. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. चॅनल म्हणजे माझं आहे, पण माझं पोटचं पो बुळं चालवतो. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर परत एकदा माझा डायलॉग, स्पेशल डायलॉग आहे. नमस्ते. आज यांची पुष्कळ आठवण येते. कुठे सोडून गेला हो? आज तुमचा फोटो भेटत नाही मला, कुठे गेला काय माहीत, पण तुमची आठवण येते हो. ती आली आहे हो कुठून, आपल्या इकडे तल्याणवरून. चेटकीन कशाच तल्याणवरून आली आहे. चेटकीण काय काय बसली असते, बसलेली असते. हे काय बोलायचं माहिती नाही तुम्हाला, माहीत नाही. तर आजचा व्हिडिओ कोणावर आहे, कोणावर आहे, कोणावर आहे तुम्हाला नक्कीच कळलं असेल आजचा व्हिडिओ कोणावर आहे. तर आता काय झालं, नाखू जाऊ बेबी, म्हणजे आता ह्याचं ना नाखू जाऊ बेबीचं नाव तर आपल्या माझ्या मैत्रिणीने दिलेलं आहे, पण वहिनी माझं माझं नाव आहे, मी ठेवलेलं आहे नाव वहिनी, माझ्या दादाची बायको आहे ना. आणि काय माहिती आहे का, वहिनी ना कधी पण जाऊन सासरीच म्हणजे आईच्या घरी जाऊन पडलेली असते. एवढं कस्टमर येतात, एवढे झोपड्यामध्ये एवढे गेस्ट लोक येतात, पण तिला काय मरून दे, सासू आहे ना तरणी, ती पाय हलवत बसते अशी, असा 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 दरिद्री अशी पाय हलवत बसते ती म्हातारी. तिला लाज आहे का की नाही मला माहीत नाही. अशी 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 पाय हलवत बसते. ते कोणाला असतं ते असे पाय हलवतात ना, ज्यांना म्हणजे काय म्हणतात, नशीब गांडू क्या करे, नशीब गांडू तो क्या करेगा पांडू, असं असतं ना, ते असे पाय हलवतात. तर ती म्हातारी पण असंच पाय हलवत असते. आणि आजच्या व्हिडिओ पण व्हिडिओमध्ये पण मी बघितलं, असं पाय हलत असते. आता काय आहे, ती कोणती बहीण एक आली आहे म्हणे, म्हणजे स्वतःची बहीण नाही आहे बाबा, स्वतःची बहिणीला म्हणजे ह्या लोकांना परमिशनच नाही आहे की स्वतःची बहीण अगोदर चेहराच दाखवायचा रक्षाबंधनला, पण या टाईमला तर फक्त हातच दाखवला. अगोदर ती यायची, केक कापायची, सगळं मस्त मजा करायची, पण आता तशी वो येतच नाही. नवऱ्यांना पण सांगितलं की अशा थर्ड क्लास चॅनलवर तू यायचं नाही. मला एवढं वाटतं की ना तिने पण तिचं चॅनल ओपन करायला पाहिजे, तेव्हा बघूया आपण की हा ह्याच्या बहिणीला पुढे यायला त्याला सोडतो का. कारण ह्याला आहे ना हा आहे ना कोणाला सुद्धा पुढे यायला सोडत नाही, कोणालाही पुढे यायला सोडत नाही. स्वतःच्या बहिणीचा चेहरा पण दाखवत नाही. तिने चॅनल ओपन केलं होतं, तिने व्हिडिओ टाकले होते तिने, आणि ह्याच्यात आता त्या चॅनलवर सगळा नागोबासारखा हक्क माजवला आहे आपल्या ह्या टकलूरामने. म्हणजे ह्याला सगळं फुकट मिळतं सगळं. बघा, हा इव्हनिंग कॉलेजमध्ये जायचा, हा इव्हनिंग कॉलेजमध्ये शिकायला जायचा, ह्याने काय झेंडे लावले. फक्त लग्नासाठी फक्त बोलायचं मी हे करतो, मी ते करतो. आता काहीच नाही. आज मी व्हिडिओ पाहिला त्याच्या घरी ते कामवाल्या बायका, त्याला लाज वाटता रे काय रे, ए ए तुला तर शिव्या घालणार होती मी, तुला लाज वाटते काय रे? त्यांचा पगार तू असा देतो, ते डबल मिनिंगमध्ये होतं काय? अर्थविर्त आहे का तुला? काय अक्कल बिक्कल आहे का? ते बाईला समजतं, ती असं डोक्याला हात मारते आणि तू ती नोटा मोजतो, त्यांना सांगतो नोटा मोज. पाच रुपयाचा चिल्लर दिला भिकमंग्या तू, त्यांना दहा रुपयाची नोट देता नाही आली का तुला? एवढं तुझं म्हणतो नेक्स्ट तर जानेवारीच्या याच्यामध्ये पगार वाढवणार आहे भिकमंग्या. पहिलं ते पाच रुपयाचे कॉईन द्यायच्यापेक्षा नोट दिली असती ना तर बरं झालं असतं. त्या कॉईन देतानाच कळलं की तू किती भिकमंगा आहे म्हणून. त्या पोरा लोकांना खायला घ्यायला जातो, पोरा पोरा लोकांना ते खायला घेऊन जातो आणि तिथे पहिलं चिकनचा डबा साईडला करतो. आणि काय रे तुला काय ते प्लेट बीट मागता येत नाही का रे भिकमंग्या? तिथे एवढा भिकमंगा आहे का तू? म्हणजे त्याला तुला वाटतं की तिथे पण पैसे मागतात. काय माणूस आहे रे तू? हां, तुझी सासू तर त्या साडीवरच डोळा होता. तुझी सासू तुझ्या आईला साडी दिली ना तुमच्या छान दिसेल असं वाटलं होतं तुझ्या सासूला की तिला देईल म्हणून. आणि तुझी आई देईल का? नाही बाबा. लाडू बघताच तुझ्या तोंडात पाणी आले, हे तर माझे आहे, माझे फेवरेट, सगळं फेवरेट. पहिलं तिला सांग ते पाय हलवते ना ते म्हातारी असं असं करून ते बंद करायला सांग. म्हातारीचं ते पाय हलवायचं ना पुष्कळ जास्त झालं आहे आणि त्याच्यामुळे ना तुला प्रॉब्लेम होईल. तरी म्हातारीला सांग जरा पाय हलवायचं बंद कर. आणि जे पण भेटलं ना पण तो काय कोण खाल्ला पेढा, कोण पेढा, का तो तुझा तो वरती गेलेला कोण आलाय का खायला? पेढा तूच खाल्ला ना. म्हातारीला काही कळत नाही का? असं हातात उचलला आणि तोंडात गेलं तर म्हातारी काय म्हणते, म्हणजे खाल्ला नाही का रे बाई? काय हा प्रकार? ए बाई काय हा प्रकार? हा प्रकार नाही आहे. असं धरून तोंडात टाकला तर त्याला खाल्लेला नाही, खाल्लं म्हणतात हो म्हातारी माई. आता काय बोलायचं म्हातारीला मला समजत नाही. म्हणजे एवढा प्रकार आहे. आणि ते गे ते कामवाल्या बाईंकडून पण एवढं प्रकार, एवढं काम, म्हणजे ती चार प सकाळी आठपासून चारपर्यंत येते. तिच्याकडे किचनचं काम करायचं सोडून तिच्याकडे घराच्या बाहेर पण धुवायला लावतात. त्याच्यावर म्हणतो कोण फॉरेनमधून तुझी काय सा ही येणार आहे का, तुझी नणंद कोण येणार आहे का फॉरेनमधून? तुझ्या नण तुझ्या काय म्हणतात साडूने सुद्धा स्वतःचा बिझनेस स्टार्ट केला आहे.
आणि हा फालतू, तू तर फालतू प्रकारचाच बिझनेस आहे तुझा, काय बिझनेस नाही. तुझ्या घरी गेस्ट आले तू दाखवत नाही. आता तो गेस्ट आले दहाच्या काय थाली आहेत, अरे तुमच्याच घरच्या लोकांच्या थाली असतील ते, म्हणतो दहा गेस्ट आहेत आणि आठ गेस्ट आहेत. तुझ्या बायको ती नाजूक पंचवीस वर्षाची तरणी मुलगी आहे ना, तिला थोडी ती किचनमध्ये असं करणार. आता मध्ये एवढं गेस्ट होते, जर भिकमंग्या तू मुंबईला गेला होता तेव्हा, मुंबईला गेलेला तेव्हासुद्धा तिथे म्हणजे तू विचारायचा गेस्ट आहेत ना, गेस्ट आहेत ना, कालच्या गेस्टमध्ये कोणी काम केलं बिचारे मातोश्रीने. आणि हा ह्याने काय केलं, हा फिरून आला बायकोबरोबर मस्त चिकन आणि सगळं खाऊन आला आणि म्हणतो काय, मला पुष्कळ म्हणजे एवढं वाईट वाटतं ना की भिकाऱ्यासारखा करतो आता, भिकारी अस पण तेवढा नाही करत. तिला तर अक्कलच नाही, ती पंचवीस वर्षाची तरणी पोरगी, तिला तर म्हणजे आता सम काही समजतच नाही काय आहे. हां, आता परवाशी त्या पोरीच्या त्याच्या ते टिकली लावायच्या प्रोग्रामला गेला हा, आणि तिथे काय पागलपंती केली ह्याने. हां, म्हणजे एवढं पागल, एवढं पागलपंती करतात ही लोकं, मला समजत नाही मैत्रिणींनो. एवढं म्हणजे खाली खालच्या थराला पडतात. आणि आईला घरात बसवायचं आणि घ्यायचं. अरे आईला घे, आईच्या साईडच्या आहेत ना, तू नाही गेला चालेल, तर म्हणतो आई गेली तर आम्ही बसवलं. अरे तुझी बायकोला बसव, ती परवाशी मुंबईला फिरून फिरून आली नाही का, मग आईला जाऊन दे, ती बसली होती ना घरी एवढे दिवस काम करत. तुला काय तुझी तुझ्या बा आईला काय मेहंदी लावली होती का हातापायाला? तू आईला पाठवायला पाहिजे होतं, तुझ्या बायकोला बस म्हणायला पाहिजे होतं. ती फिरून आली होती ना, तुझी आई कुठे गेली एवढ्या दिवसापासून फिरायला गेली का नाही? नाही बाबा, माझे तर पंचवीस वर्षाच्या तरणी पोरीला नाही, पैलवान आहे तो आता, पैलवान पोर, पंचवीस वर्षाची तरणी नाही ती, पैलवान झाली. असा तुला असा ढोबार दिला ना तर तू ते खाली जाशील, असं आहे. पैलवानने असं म्हणजे घाबरून राहा जरा, ती पैलवान झालेली आहे, पैलवान. हां, समजलं का? आणि म्हणू नको नाही नाही ती बारीकच आहे. आणि काय ते लाडू खायचा प्रकार मला समजत नाही. म्हणते काय डिंकाचे लाडू खावा आणि गुडघ्यादुखी. तर ही तुझी आई सांगते काय बॅक पेनला पण चांगलं आहे. म्हणजे तुझी बायको जी आहे अख्खा दिवस बॅक पेन बॅक पेन म्हणून रडत असते का मला वाटतं. जरा सांभाळून राहा बाबा नो, तुमचं काही सम समजत नाही. आणि सगळं फालतूगिरीचा धंदा चालू आहे. ज्येष्ठ लोक येतात की नाही मला माहीत नाही. आणि ते कुत्र्याला काय ते घालतात ते दाखवायचं की तुम्हीच खातात, मला समजत नाही. <laughs> बाकीचं काय नाही मित्रांनो, व्हिडिओ आवडलाच नाही की लाईक शेअर आणि कमेंट करा. आणि ती कोणती आहे ना ती डान्स करणारी ताई, तिला सांगते यांचा नाच सोडा जरा.
फालतू आहे. तुम्हाला दिलेलं दा दिलेलं ना ते पण दाखवून दाखवेल. ते कामाच्यांचं कसं दाखवतो ना पगार, तसं तुम्हाला दिख दाखवलेलं पण म्हणजे तुम्हाला वाढलेलं पण काढेल तो माणूस. एवढा निच्चड माणूस आहे. तुम्ही विचार करू नका बाबा, एवढा भयंकर माणूस आहे ना, म्हणजे सगळ्याला पैशाने मोजतो, सगळं पैसे मोजतो. ते आणलेले बेडशीट बघ असं दाखवतो तो लोकांना, हे आणलंय ते आणलंय आणि याची प्राईस सांगतो. काय माणूस आहे बाबा. मी नक्की माझा मी जे काय बोलते ना चार वेळा लक्षात म्हणजे विचार करा आणि नंतर जे आहे त्यांचं तुमचं कमेंट करा. मी आज व्हिडिओ का केला, कारण मला ना आज ते कामवाले लोकांना आहे ना पैसे मोजून दाखवले. म्हणजे पाच रुपयाचे पाय अरे मी म्हटलं दहा रुपये नोट तरी द्यायची, पाच रुपये गेले तर काय झालं असतं तुझं पेट्रोल पंप. आणि तो पेट्रोलच्या गाडीचं ते डिझेल ते सिलेंडर लावून आणलं आहे त्याचा एवढा प्रकार, ओ my God, म्हणजे एवढं बाबा. मुंबईला गेला कारमध्ये, बोलतो पिशव्या वाचल्या म्हणे याच्या, माय गॉड, त्याच्यामध्ये काय काय लोणचं टाकणार आहे म्हणे. तर कुठल्या याच्यामध्ये लोणचं टाकणार, यांच्या तर घरचं लोणचं खाऊच नका तुम्ही. कुठल्या कुठल्या उलट्या करायला नेलेल्या पिशव्या त्याच धुवून पुसून ठेवल्या असतील आणि परत परत वाचल्या म्हणे. बाबा याच्या घरचं लोणचं बिणचं खाऊ नका, भयंकर आहे प्रकार. Bye bye. Video आवडल्यास नक्की लाईक शेअर आणि कमेंट करा. आणि मातोश्री जरा ते पाय हलवतात ना ते बंद करा, ठीक आहे ना. बाकीचं काय नाही. आणि जे आहे ना बॉडी बिल्डर झालं आहे घरामध्ये, त्याला जरा बारीक करा. खतरनाक दिसतो तो एकदम पांढरा पांढरा <laughs> बॉडी बिल्डर. असं पाठीवर बसला ना पाठीची पेन निघून जाईल आणि गुडघ्यावर बसला तर गुडघे पण कुठेतरी बाय बाय होऊन जातील, तसं आहे. तर मातोश्री जरा जपून राहा बॉडी बिल्डरपासून, <laughs> बाकीचं काय नाही. आणि ती कोणती अम्मा, सलाम अलैकुम अम्मा जी, आपने अगर मेरा वीडियो देखा रहेगा ध्यान से सुनिए, और जो है अपना बेटी के घर पे ज़्यादा दिन मत रुकिए, नहीं तो थोड़ा दिन के बाद ये आपका हिसाब किताब लेने बैठ जाएगा आपका जमाई प्यार वाला, क्योंकि छोटा जमाई के घर पे तो आप जाता नहीं है, तो बड़ा जमाई के घर पे फेविकॉल के जैसे बैठे रहते हैं. ऐसा क्या है मैं नहीं समझता है. ये इसे सब कंटेंट का करा कराया धराया है, हे सगळं कंटेंटसाठी होत आहे, बाकीचं काय नाही. और ना जमाई के पास अगर आप आपका वीडियो देख रहे हैं आपका इसमें, तो आपके जमाई के पास हंड्रेड एंड वन परसेंट वो रेवेन्यू देखो और पैसा पूछो, दिन का हज़ार रुपये लो उसके पास, क्योंकि आपका भी वीडियो डाल रहा है और तुमचे वीडियो देखने के बाद उसको पैसा मिल रहा है, क्योंकि उसको अभी कंटेंट चाहिए, तो कुत्ते को अभी लेके लेगा और क्या बोलते हैं कंटेंट बनाएगा, और अपना बहू को तुम्हारे बीबी तुम्हारा बेटी को भी लेगा, उसका भी कंटेंट बनाएगा, और ये सब कंटेंट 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 पर उसका जो है ना जो हॉरोस्कोप है उसमें लिखा है एक दिन उसका बीबी भी उसका पास नहीं रहेगा. इसलिए तुम्हारा बेटी को थोड़ा समझाओ और अच्छे से रहने को लिए अच्छे से रहने के लिए बोल दीजिए, ठीक आहे ना. बाकीचं काय नाही मैत्रिणी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर आणि काय करायचं कमेंट करायचं. माझी बांगडी बघा, माझी बांगडी काय मस्त आहे बघा, आ हा हा हा. तर बाकी काय नाही, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर आणि कमेंट करा. Bye bye.